लातूर जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. लातूरच्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील परिसरात मेडिकलमध्ये गोळी आणण्यासाठी गेलेल्या नऊ वर्षाच्या मुलीवर बावन्न वर्षाच्या नराधमाने अत्याचार केला आहे. गावातील नऊ वर्षाची मुलगी नराधम आरोपीच्या मेडिकलवर गोळी आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी आरोपीने मेडिकलमधील वरच्या मजल्यावर रूम साफ करण्याच्या बहाण्याने नेले आणि तिथेच पीडित मुलीवर अत्याचार केला आहे. घडलेला प्रकार कोणाला सांगू नकोस म्हणून तिला काही पैसे दिले होते. मात्र आपल्यासोबत घडलेला प्रकार पीडित मुलीने आपल्या आईला सांगितल्याने उघडकीस आला आहे. पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून शिरूर अनंतपाळ पोलिसात नराधम आरोपीच्या विरोधात अत्याचार केल्याप्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर पीडित मुलीवर लातूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अत्याचार केलेल्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी लोकमाता अहिल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल गोयकर यांनी केली आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. एका नऊ वर्षाच्या बालिकेवर बावन्न वर्षाच्या वयोवृद्ध नराधमाने पाशवी बलात्कार केलेला आहे. त्या मुलीचं त्या पीडित मुलीच्या आईचं डोकं दुखायले म्हणून त्या आईनं ते त्या आरोपीचं मेडिकलचं दुकान आहे त्या ठिकाणी गोळी आणण्यासाठी पाठवलं होतं.
मागे सर.
पण परंतु प्रत्यक्षात जेव्हा ती गोळी आणायला गेली त्यावेळेस ये बेटा तुला मधी ये, वरच्या म मजल्यावर गोळी आहे म्हणून बोलून घेतलं, वरच्या मजल्यावर नेलं, दार बंद केलं आणि त्या ठिकाणी त्या बालिकेवर पाशवी त्या नराधमाने अत्याचार केला. ती जेव्हा मुलगी तिथं ओरडली, चिरकली, पण त्या नराधमाने ऐकलं नाही. त्यानंतर ती मुलगी घरी रडत रडत आली आणि तिची करुण कहाणी आईला सांगितली की आई की माझं खूप दुखतंय, पोटात दुखतंय वगैरे वगैरे. त्यानंतर आईच्या लक्षात आलं की आपल्या मुलीबरोबर काहीतरी काळबेरं झालेलं आहे. त्यानंतर काही गावातले लोक जमले त्या ठिकाणी, काही गावातल्या लोकांनी यांची आईवडिलाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला की आपण त्यांना पाया पडायला लावू वगैरे वगैरे. अतिशय दुःख वाटतं, खेद वाटतो की एवढी मोठी घटना होऊन फक्त माफी मागून त्या आरोपीला सोडून द्यायचं का, हा माझा प्रश्न आहे. आणि माझी या पोलीस प्रशासनाला विनंती आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती, गृहमंत्र्याला विनंती की या राज्यामध्ये महिलावर अत्याचार होतात, बलात्कार होतात, डॉक्टरांवर होतात आणि आता नऊ वर्षाच्या बालिकेवर बलात्कार होतात. कुठं सुरक्षित आहे आपला महाराष्ट्र, कुठं आहेत महिला सुरक्षित? त्यामुळे येथील पोलीस प्रशासन असेल, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्वच या ठिकाणी राजकीय जी लोक आहेत, जी मंत्री आहेत, संत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, या या तालुक्याचे आमदार खासदार आहेत, त्यांनी या पीडित कुटुंबाला भेट दिली पाहिजे. हे काय ते प्रकरण माहिती करून घेतलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आम्ही या ठिकाणी लोकमाता अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने सर्व टीम आम्ही या पीडित कुटुंबाला भेटलो, त्यांना आधार दिला. अक्षरशः या ठिकाणी मुलगी या ठिकाणी बेडवर अतिशय गंभीर अवस्थेत आहे. आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली, डॉक्टरांनी सांगितलं की व बलात्कार झालेला आहे, कालपासून आम्ही टेस्ट केल्यात, हे सिद्ध झालेलं आहे. आता अधिकृत त्यांचा रिपोर्ट यायचा असेल आणि त्याचा अधिकृत तसा पोक्सो अंतर्गत गुन्हा झाला आहे, बलात्काराचा गुन्हा पण झालेला आहे, माझ्याकडे एफ I आरची पण कॉपी आहे. तर हे अतिशय महाराष्ट्राला
गुन्हा नोंद झालाय, मग आरोपी ह्याच्यात अटक झालीत का नाही? कोण कोण आरोपी आहेत?
हा तीन दिवस आरोपी अटक नव्हता. हा परवा दिवशी घटना घडलेली आहे.
हं.
आणि मी जेव्हा दुपारी या सोशल मीडियावर मला कळल्याच्यानंतर काही लोकांनी तिथून फोन केले, तेव्हा जेव्हा मी सोशल मीडियावर हे प्रकरण मी तेव्हा ते टाकलं, त्याच्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी पोलिसांनी त्या आरोपीस अटक केलं आहे म्हणून मला समजलंय. आम्ही जेव्हा या पोलिसाला तात्काळ अटक करा, नाहीतर आम्ही लोकमत अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने, समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा मी इशारा दिला होता. त्यानंतर एक दोन तासामध्ये त्या आरोपीला अटक केलं आहे म्हणून मी आता मला कळते, आम्हाला समजलं, पोलीस स्टेशन माहिती भेटली.
बरं, आता पुढची काय भूमिका आहे तुमची?
मग पुढचं काय तुमचं पाऊल आहे?
पुढचंही आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ही या मुलीची
आरोपीला कडक कडक सजा हो.
या आरोपीला कडक शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा हे असलं कुणी कृत्य नाही केलं पाहिजे किंवा कुणाची डेअरिंग होणार नाही.
आरोपीला माझं लेकरू तीन.
आणि या कुटुंबाला हे केस फास्ट ट्रॅकवर चालली पाहिजे आणि पूर्ण या कुटुंबाचं या लेकराचं पुनर्वसन झालं पाहिजे. याच्यासाठी सरकारनं ठोस त्यांना तात्काळ आर्थिक एक पंचवीस तीस लाखाची मदत केली पाहिजे आणि यांना आधार देण्याचं काम येथील सरकारनं, इथून पोलिसांनी, इथून समाजसेवकांनी, इथून लोकप्रतिनिधींनी करावं अशी माझी अपेक्षा आहे.